त्याचं नाव होतं अधिराज देशमुख. नावाप्रमाणेच न्यायालयात त्याचं राज्य होतं. कोर्टात पाऊल टाकताच न्यायाधीश, सरकारी वकील, पोलीस सगळे सावध व्हायचे. कारण समोर उभा असायचा तो माणूस, जो केस नव्हे तर माणसं हरवायचा. अधिराजने कधीही विचारलं नाही, हा माणूस बरोबर आहे का? तो एकच प्रश्न विचारायचा, फी किती? फी भरली की मग समोरचा गुंड असो, बलात्कारी असो, मारेकरी असो, तो अधिराजसाठी फक्त एक केस असायचा. लोक म्हणायचे, हा माणूस राक्षस आहे. पण अधिराज स्वतःला राक्षस मानत नव्हता. तो स्वतःला व्यावसायिक मानायचा. न्याय म्हणजे भ्रम आहे, कायदा म्हणजे शस्त्र आहे आणि मी त्या शस्त्राचा सर्वात धारदार धार आहे. अधिराजचा भूतकाळ. तो असाच जन्माला आला नव्हता. तो लहान असताना त्याचे वडील, एक प्रामाणिक सरकारी कर्मचारी, एका खोट्या केसमध्ये त्यांना निलंबित केलं गेलं. पुरावा खोटा होता, पण वकील हुशार होता. त्या दिवशी अधिराजने ठरवलं, मी असा वकील होईन की कोणताही पुरावा माझ्याविरुद्ध उभा राहणार नाही. कॉलेजमध्ये तो टॉपर. कायद्याचं प्रत्येक कलम त्याच्या डोक्यात कोरलेलं. पहिली केस त्याने गरीब माणसासाठी लढली होती. तो केस जिंकला, पण फी मिळाली नाही. त्या रात्री त्याची आई म्हणाली होती, पोट न्यायाने भरत नाही बाळा. त्या वाक्याने त्याचं आयुष्य बदललं. पैशाचं साम्राज्य. आज अधिराजकडे तीन बंगले, दोन लक्झरी गाड्या, परदेशात अकाउंट्स आणि शहरात दबदबा. पण घरात शांतता नाही. त्याची बायको मेघा कधीच त्याच्या जगात रमली नाही. ती म्हणायची, तू रोज कोर्टातून एखाद्या गुन्हेगाराला घरी आणतोस, फक्त तो जेलमधून नाही, पण आपल्या आयुष्यात. त्याला एक मुलगी होती, सिया. त्याचं सर्वस्व. सिया डॉक्टर व्हायची होती. ती नेहमी म्हणायची, बाबा, मी लोकांना वाचवणार. तो हसायचा, मी पण तेच करतो. ती काही बोलायची नाही, पण तिच्या नजरेत प्रश्न असायचा. तो केस. एक दिवस अधिराजकडे एक केस आली. राजकीय नेत्याचा मुलगा विक्रांत पाटील. चार्जशीटमध्ये रेप,
मारहाण, धमकी सगळं होतं. फी ऐकून अधिराज क्षणभर थांबला. इतकी मोठी रक्कम त्याने कधी ऐकली नव्हती. तो केस स्वीकारला. घरी येऊन फाईल उघडली. पहिल्याच पानावर पीडितेचं नाव होतं, सिया अधिराज देशमुख. त्याच क्षणी त्याच्या हातातून फाईल खाली पडली. शब्द हरवले. श्वास थांबला. तो स्वतःशीच पुटपुटला, नाही, हे असू शकत नाही. वडिलांची हार. सियाने काही दिवस आधीच त्याच्याकडे यायचा प्रयत्न केला होता, पण तो म्हणाला होता, मला वेळ नाही. आज वेळ होता, पण आयुष्य हातातून निसटून गेलं होतं. सिया खोलीत बसली होती. डोळे सुजलेले, आवाज मोडलेला. ती म्हणाली, बाबा, तू ज्यांना वाचवतोस त्यांच्यापैकीच एकाने मला मोडलं. त्या दिवशी अधिराज देशमुख आयुष्यात पहिल्यांदा कोर्ट हरला. इथून खरी कथा सुरू होते. त्या रात्री अधिराज झोपलाच नाही. कोर्टात कित्येक वेळा तो आरोपींच्या डोळ्यात डोळे घालून उभा राहिला होता. पण आज तो स्वतःच्या मुलीच्या नजरेला सामोरं जाऊ शकत नव्हता. सिया खोलीत शांत बसली होती. ती रडत नव्हती आणि तेच जास्त भयानक होतं. मेघा अधिराजकडे बघून म्हणाली, "आज जर तू तिला न्याय देऊ शकला नाहीस, तर तू फक्त वाईट वकील नाही, वाईट बाप ठरशील." तो शब्दांनी गप्प झाला. धमकी. दुसऱ्या दिवशी सकाळीच फोन आला. समोरून आवाज, "देशमुख साहेब, ही केस तुम्हीच लढणार आहात आणि तुम्हीच जिंकणार आहात." अधिराज शांतपणे म्हणाला, "पीडित माझी मुलगी आहे." फोनवर क्षणभर शांतता. मग हसणं. "म्हणूनच तर फोन केला आहे. तुम्हाला कायद्यापेक्षा पैसा जास्त प्रिय आहे, हे आम्हाला माहीत आहे." Phone cut. त्या दिवशी अधिराजला समजलं, ही लढाई कोर्टात नाही, तर त्याच्या अंतरात्म्यात आहे. सिया आणि सत्य. रात्री अधिराज सियाजवळ बसला. पहिल्यांदाच तो वकील नव्हता, तो फक्त एक बाप होता. "मला सगळं सांगशील?" तो हळूच म्हणाला. सिया बोलायला लागली. कॉलेज, पार्टी, विश्वास. आणि मग बंद खोली. ती म्हणाली, "बाबा, तो म्हणाला होता, माझा बाप कोण आहे माहितीये का?" ते ऐकून अधिराजच्या अंगात वीज चमकली. त्याने किती वेळा हेच वाक्य वापरून गुन्हेगारांना वाचवलं होतं. आत्महत्या प्रयत्न. केस सुरू होण्याआधीच एक भयानक बातमी आली. सियाने नस कापण्याचा प्रयत्न केला होता. वेळेत वाचली. पण तिच्या मनातलं काहीतरी कायमचं तुटलं होतं. डॉक्टर म्हणाले, "शारीरिक जखम बरी होईल, मानसिक जखम? त्यासाठी न्याय हवा." तो शब्द अधिराजच्या काळजात घुसला. पहिल्यांदाच नकार. विक्रांत पाटलांचा माणूस पैशाची बॅग घेऊन आला. "केस सोडून द्या किंवा आमच्यासोबत उभे राहा." अधिराजने बॅग उचलली आणि परत दिली. "ही केस मी लढणार नाही." तो माणूस हसला. "मग तुमची मुलगी जिवंत राहणार नाही." त्या रात्री अधिराजने पहिल्यांदाच स्वतःसाठी नाही, तर सत्यासाठी उभं राहायचं ठरवलं. मोठा निर्णय. दुसऱ्या दिवशी कोर्टात सगळ्यांना धक्का बसला. अधिराज देशमुख सरकारी वकील म्हणून उभा राहिला. तोच माणूस जो आजवर गुन्हेगारांना वाचवत होता, आज त्यांना शिक्षा देण्यासाठी उभा होता. पत्रकारांनी विचारलं, "तुम्ही हे का करताय?" तो म्हणाला, "कारण आज आरोपी माझ्या घरात आहे आणि पीडित माझ्या काळजात." युद्धाची सुरुवात. विक्रांत पाटलांचे वकील अधिराजचेच जुने शिष्य होते. त्यांना सगळ्या पळवाटा माहीत होत्या. ही केस फक्त न्यायाची नव्हती, ही अधिराजच्या आयुष्याची अंतिम परीक्षा होती. पहिली मोठी चूक. कोर्टरूम क्रमांक 7. आज गर्दी नेहमीपेक्षा जास्त होती. पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय माणसं सगळे उपस्थित. कारण ही साधी केस नव्हती. ही होती देशमुख विरुद्ध पाटील. न्यायाधीश खुर्चीवर बसताच कोर्टात शांतता पसरली. विक्रांत पाटील डोकं वर करून बसला होता. डोळ्यांत भीती नव्हती, कारण त्याला माहीत होतं, त्याच्या बाजूने सिस्टीम आहे. अधिराज समोरासमोर. अधिराज उभा राहिला. पहिल्यांदाच त्याचा आवाज थोडासा कापत होता.
तो स्वतःशीच म्हणाला, आज मी जर हरलो, तर फक्त केस नाही, माझी मुलगी हरवेल. बचाव पक्षाचा डाव. विक्रांतचा वकील अमोल खांडेकर, अधिराजचा माजी शिष्य. तो हसत उभा राहिला. "माय लॉर्ड, ही केस भावना-आधारित आहे. पीडित मुलगी मानसिक अस्थिर आहे. तिचा स्वतःचा आत्महत्येचा प्रयत्न हेच सिद्ध करतो." कोर्टात कुजबूज सुरू झाली. सियाचं डोकं खाली गेलं. अधिराजची पहिली चूक. अधिराज उठला. तो भावनेत बोलू लागला, "माय लॉर्ड, ही मुलगी माझी मुलगी आहे." न्यायाधीशांनी थांबवलं. "मिस्टर देशमुख, कोर्टात भावना नाही, फक्त पुरावे चालतात." अधिराज शांत झाला. तो विसरला होता, कोर्टात बाप चालत नाही, फक्त वकील चालतो. ही होती त्याची पहिली मोठी चूक. सियाची साक्ष. सियाला साक्षीसाठी बोलावलं गेलं. ती उभी राहिली. हात थरथरत होते. अमोलने प्रश्न विचारायला सुरुवात केली. "तुम्ही पार्टीला स्वतःहून गेलात ना? तुम्ही आरोपीसोबत फोटो काढले होते ना? तुम्ही कधीही त्याच्याशी बोलत होतात ना?" एक-एक प्रश्न तिला पुन्हा त्या रात्रीत घेऊन जात होता. ती कोसळली. कोर्टात पहिल्यांदाच अधिराजने मान खाली घातली. बाहेरचा दबाव. ब्रेकमध्ये अधिराजला मेसेज आला, "केस मागे घ्या, नाहीतर सियाचा व्हिडिओ व्हायरल करू." त्याच्या हातातला फोन थरथरला. तो जाणून होता, हे लोक किती खाली जाऊ शकतात. राजकीय खेळी. दुसऱ्या दिवशी सरकारकडून आदेश आला, मिस्टर देशमुख यांना या केसवरून हटवण्यात येत आहे, कारण हितसंबंधांचा संघर्ष. न्यायालयात गोंधळ झाला. अधिराज उभा राहिला. "माय लॉर्ड, आज जर मला हटवलं, तर उद्या कोणत्याही बापाला आपल्या मुलीसाठी उभं राहता येणार नाही." न्यायाधीशांनी विचार मागितला. अधिराजची शपथ. त्या रात्री अधिराज सियाजवळ बसला. ती म्हणाली, "बाबा, सोडून दे. तू खूप थकलाय." तो पहिल्यांदाच रडला. "नाही सिया, आज मी वकील म्हणून नाही, तर माणूस म्हणून जिंकणार." नवा पुरावा. रात्री उशिरा एक अनोळखी ईमेल आला. त्या रात्रीचा CCTV footage. विक्रांतचा चेहरा स्पष्ट होता. अधिराजला कळलं, देव अजून संपलेला नाही. पहिली मोठी चूक. रात्री 3 वाजता अधिराज अजूनही जागाच होता. लॅपटॉपवर ते CCTV footage पुन्हा पुन्हा पाहत होता. व्हिडिओ स्पष्ट होता. कॉलेजच्या गेस्ट हाऊसचा कॉरिडॉर, दार उघडताना सियाची घाबरलेली नजर आणि मागून विक्रांतचा जबरदस्तीचा हात. हा पुरावा केस जिंकू शकत होता. पण एक अडचण होती. फुटेज बेकायदेशीररित्या मिळवलेलं होतं. जर तो कोर्टात मांडला, तर बचाव पक्ष त्याला फेटाळून लावू शकत होता आणि अधिराजवरच कारवाई होऊ शकत होती. तो स्वतःशीच पुटपुटला, आधी मी कित्येकदा असेच पुरावे फेटाळले आहेत. आज तेच त्याच्यासमोर उभं होतं. आतली लढाई. मेघा म्हणाली, "तू काय ठरवशील ते ठरव, पण एक लक्षात ठेव, आज तू जे करशील तेच सिया आयुष्यभर आठवेल." अधिराजने लॅपटॉप बंद केला. त्याने ठरवलं, सिस्टमच्या आतूनच सिस्टम मोडायची. कोर्टात पुनरागमन. न्यायाधीशांनी निर्णय दिला. अधिराज देशमुख केसवर राहू शकतात. कारण पीडितेची बाजू मांडण्यासाठी कोणीतरी मजबूत आवाज हवा होता. कोर्टात टाळ्या नाही, पण एक सुस्कारा ऐकू आला. अधिराजचा नवा डाव. अधिराज उभा राहिला. "माय लॉर्ड, मी एक साक्षीदार बोलावू इच्छितो." "कोण?" न्यायाधीशांनी विचारलं. "कॉलेजचा सिक्युरिटी हेड." कोर्टात हालचाल सुरू झाली. सिक्युरिटीचा तुटलेला आवाज. सिक्युरिटी हेड उभा राहिला. त्याचा आवाज थरथरत होता. अधिराजने विचारलं, "त्या रात्री सीसीटीव्ही बंद होतं का?" "नाही साहेब, फक्त एक तासासाठी डेटा डिलीट करण्यात आला." "कोणाच्या सांगण्यावरून?" तो माणूस गप्प झाला. न्यायाधीशांनी कठोर आवाजात विचारलं, "उत्तर द्या." "विक्रांत पाटील यांच्या पीएच्या सांगण्यावरून." कोर्टात गोंधळ उसळला. अमोलची पडझड. अमोल उठला, "ही साक्ष दबावाखाली आहे." अधिराज शांतपणे म्हणाला, "माय लॉर्ड, मी आता तो डेटा सादर करतो जो डिलीट होण्याआधी बॅकअपमध्ये होता." पहिल्यांदाच अमोलचा चेहरा फिका पडला. फुटेज कोर्टात. व्हिडिओ स्क्रीनवर लागला. कोर्टात श्वास रोखला गेला. सिया डोळे बंद करून बसली होती. मेघाचे हात थरथरत होते. विक्रांत पहिल्यांदाच खुर्चीत अस्वस्थ झाला. शेवटचा वार. अधिराज थेट विक्रांतकडे पाहून म्हणाला, "तू म्हणाला होतास ना, माझा बाप कोण आहे? माहितीये का? आज कोर्टाला कळलं तुझा बाप कोण आहे." याने फरक पडत नाही. तू स्वतः काय आहेस ते महत्त्वाचं आहे. निकालापूर्वीची रात्र. केस निकालासाठी राखून ठेवली गेली. त्या रात्री सिया म्हणाली, "बाबा, मी जिंकलो किंवा हरलो तरी तू आज माझ्यासोबत उभा राहिलास हेच माझ्यासाठी पुरेसं आहे." अधिराजच्या डोळ्यांत पाणी आलं. इथे कथा संपत नाही. इथे अधिराज देशमुख नव्याने जन्माला येतो. कोर्टरूम क्रमांक 7 आज भरलेली होती. आज निकाल होता. न्यायाधीश आत आले तेव्हा सगळं न्यायालय उभं राहिलं. अधिराजचे हात घट्ट आवळले गेले होते. पहिल्यांदाच त्याला केस जिंकण्याची खात्री नव्हती. अंतिम निकाल. न्यायाधीशांचा आवाज स्थिर होता. सादर पुरावे, साक्षीदार आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपी विक्रांत पाटील भारतीय दंड संहितेच्या कलम 376 अंतर्गत दोषी ठरतो. कोर्टात सुस्कारा उमटला. आरोपीस 20 वर्षांची सक्त मजुरी आणि राजकीय हस्तक्षेपाचा गैरवापर केल्याबद्दल अतिरिक्त शिक्षा सुनावण्यात येत आहे. विक्रांतच्या चेहऱ्यावरचा माज त्याच क्षणी उतरला. त्याला बेड्या घालण्यात आल्या. सियाचा श्वास. सिया हळूच रडली. पहिल्यांदाच ती भीतीने नव्हे, हलकेपणाने रडत होती. अधिराजने तिचा हात धरला. "सॉरी सिया, मी उशिरा जागा झालो." ती म्हणाली, "पण तू जागा झालास, हेच महत्त्वाचं आहे बाबा." सत्तेचा पडदा. दुसऱ्याच दिवशी विक्रांतचे वडील राजकीय दबावाखाली राजीनामा देतात. अमोल खांडेकरवर पुरावे लपवण्याचा गुन्हा दाखल होतो. एक एक मुखवटे गळतात. अधिराजचा निर्णय. निकालाच्या आठवड्यातच अधिराज पत्रकार परिषद घेतो. तो म्हणतो, "आजपर्यंत मी कायद्याचा वापर पैशासाठी केला. आजपासून मी कायद्याला लोकांसाठी वापरणार आहे." तो आपली क्रिमिनल डिफेन्स प्रॅक्टिस बंद करतो. नवी सुरुवात. अधिराज एक फ्री लीगल एड सेंटर सुरू करतो. गरीब, पीडित, आवाज नसलेले लोक आता त्याच्याकडे येतात. तो सगळ्या केसेस जिंकत नाही, पण आता तो शांत झोपतो. सियाचं आयुष्य. सिया पुन्हा कॉलेजला जाते. ती डॉक्टर बनते. ती एका भिंतीवर एक वाक्य लावते, "न्याय उशिरा मिळू शकतो, पण तो मिळालाच पाहिजे." शेवटचं वाक्य. एक दिवस अधिराज कोर्टाच्या बाहेर बसलेला असतो. एक तरुण वकील विचारतो, "सर, यशाचं रहस्य काय?" अधिराज हसून म्हणतो, "केस जिंकणं सोपं असतं, पण स्वतःला जिंकणं हेच खरं यश."